बांधकाम विभागाच्या आर्थिक हितसंबंधामुळे पुरंदर तालुक्यातील समाज कल्याण खात्यांतर्गतची कामे निकृष्ट दर्जाची, आरपीआयचे तालुका अध्यक्ष पंकज धिवार यांचा आरोप. समाजातील दलित वस्तीचा विकास व्हावा, त्यासाठी मूलभूत समस्यांचे निवारण व्हावे, यासाठी समाज कल्याण खात्यांतर्गत मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद शासनाकडून केलेली असते. जिल्हा परिषद समाज कल्याण व महाराष्ट्र शासन समाज कल्याण आपापल्या पातळीवर निधीची तरतूद करून दलित वस्तीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, बंदिस्त गटारे, सभामंडप, समाज मंदिर बांधण्यासाठी निधी खर्च करते. परंतु यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधींचे बगलबच्चे, एजंट त्यांच्या सोयीनुसार ही विकासाची कामे सुचवित असल्याचे चित्र पुरंदर तालुक्यात पाहायला मिळते आहे. हे कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची होत असून अधिकारी त्याच्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप पुरंदर तालुका आरपीआयचे अध्यक्ष पंकज धिवार यांनी केलाय.